नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला माहित आहे की काही तासामध्येच वसई विरार शहर महानगरपालिकेची बारावी मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात होणार आहे. मी रात्रीचे आता एक सव्वा एकच्या दरम्यान छेडानगरच्या नाक्यावरती उभा आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी या मॅरेथॉन स्पर्धेचं रंगरूप ज्या पद्धतीने पाहिजे किंवा जल्लोष उत्साह ज्या पद्धतीने पाहिजे तो दिसत नाहीये. आपण पाहिलं असेल की महानगरपालिकेने सुशोभीकरण कर-, करण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट करण्याची नियुक्ती केली जाते आणि यानंतर कॉन्ट्रॅक्टरची नियुक्ती केल्यानंतर सुद्धा आपण पाहिलं असेल या, या हे तुम्हाला मी दाखवेन की याचे लाईट अजून चालू नाहीयेत. प्रतिवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी जो तिरंगा जो लावला जातो तो तिरंगाचा जे काही लाईट्स आहेत ते पण लाईट चालू केलेले नाही आहेत. आणि हा स्टॅच्यू तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला अ, तोडण्यात आला होता आणि तो स्टॅच्यू ज्या पद्धतीने तोडण्यात आला होता चौदा तारीखला अ, पंधरा, पंधरा ऑगस्ट असल्या कारणाने थोडंसं काम केलं गेलं, त्यावरती काही सुनावणी झाली नाही. म्हणजे महानगरपालिका आतापर्यंत जे काम करते आहे ते फक्त महानगरपालिका जे काम आहे ते फक्त हे दाखवण्यासाठी काम आहे का? आणि एवढी मोठी महानगरपालिका असताना सुद्धा ज्या पद्धतीने यावर्षी उत्साह, ज्या पद्धतीने बॅनर हे काही कुठे दिसत नाही. आपल्याला मी पुढे दाखवणार आहे की महानगरपालिकेच्या वतीने जे टॅच स्टॅच्यूच्या माध्यमातून जे दाखवलं गेलं होतं तिथे तुम्ही वरती जे पंख होते, जे पक्षींचे पंख होते ते पण गायब झालेले आहेत. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की महानगरपालिकेने आतापर्यंत जी तयारी चालू केलेली आहे ती कशा पद्धतीने, तसं पाहाल की आधीमध्ये जी काही वाहनं आहेत ती वाहनं कशा पद्धतीने उठवून गेली झाली आहे काही तासासाठी. आणि त्यानंतर काही टपऱ्यांचा विषय आहे की लोकांना या-, प्रत्येक वेळी या रोडने चालायचे पण दिसते, पण आज असं सिच्युएशन दिसतंय की पूर्ण रोड चांगल्या प्रकारचा खाली दिसतो आहे, पण उद्या हीच सिच्युएशन तुम्ही पाहिली तर फार भयानक सिच्युएशन असणार आहे. तुम्हाला पुढे पण मी काही गोष्टी दाखवणार आहेत, म्हणजे एकच चौकामध्ये मी उभा आहे असं नाही, हा छेडानगरचा नाका आहे, तर पुढे तुम्हाला सिविक सेंटरची पण वस्तुस्थिती दाखवणार आहे. तिथे पण स्टॅच्यू उभा आहे आणि त्या बाजूला पण जे लाईटीचे सुशोभीकरण केलेलं आहे ते पण अजूनपर्यंत बंद आहे. म्हणजे महानगरपालिकेच्या वतीने ज्या कॉन्ट्रॅक्टरांनी जे काम दिलं होतं ते आतापर्यंत चालू केलं, केलं का नाही? आणि जर एवढी मोठी मा-, महानगरपालिकेची मॅरेथॉन आहे तर मॅरेथॉनला ज्या पद्धतीने रंगरूप आला पाहिजे होता तो का नाही आहे? पुढे पाहूया आपण.
हाँ हाँ।
मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे छेडानगरच्या नाक्यावरती उभा होतो. काही क्षणात मी सिविक सेंटरला आलोय. सिविक सेंटरचं पण आपल्याला पाहिलं असेल की सुशोभीकरणाच्या माध्यमातून लाईट्सचे फक्त जे पॉइंट आहेत ते लावले गेलेले आहेत, परंतु लाईट आतापर्यंत चालू केलेली नाही आहे. त्याचबरोबर आपण पाहाल की आताची कुठेतरी सुरुवात झालेली दिसते की जे ईस्ट वेस्टचं ओव्हरब्रिज आहे ते ओव्हरब्रिजचं आता काम साफसफाईचं काम सुरू आहे. म्हणजे काही मिनिटातच मॅरेथॉनची जी काही सुरुवात होणार आहे आणि सुरुवातीला आता तुम्ही पाहत असाल तर फक्त ईस्ट वेस्टचं ब्रिज जे आहे ते पाण्याने फक्त स्वच्छ केलं जात आहे आणि ज्या पद्धतीने आपल्याला स्वच्छता पाहिजे होती त्या पद्धतीने मला वाटतं स्वच्छता झालेली नाही आहे. काही तासामध्ये कशा पद्धतीने स्वच्छता केली जाईल हे आपण नक्कीच पाहू. पुढे काही अजून तुम्हाला मी जे दाखवणार आहे ते पाहूया. यावर्षी तुम्ही पाहिलात सुशोभीकरणाच्या माध्यमातून जो काहीतरी एक वेगळ्या प्रकारचा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो संदेश देण्याचा प्रयत्न म्हणजे नेमका काय आहे की या झाडांना तिरंगा केलेला आहे. म्हणजे काही वेळापूर्वी अनेक वर्षापूर्वी बहुजन विकास आघाडीची सत्ता होती आणि त्यामुळे बऱ्याच जागेवरती पिवळ्या कलर झाडांना दिला जायचा. त्याचप्रमाणे आपण सर्व झाडं जर पाहिली असतील तर पूर्ण झाडांची जे सुशोभीकरण केलं आहे तो तिरंगाचा सुशोभीकरण केलेलं आहे. मात्र प्रत्येक जागेवर तुम्हाला पाहायला मिळेल की कुठेही जी तिरंगाची जी लाईट होती ती मात्र लाईट वसई विरार शहर महानगरपालिकेने यावर्षी गायब केलेली दिसते आहे.
आता मी तुम्हाला दाखवणार आहे की आपण आहोत पाटणकर पार्कच्या सिग्नलकडे. मात्र प्रति दिवशी तुम्ही जर पाहिलं तर पाटणकर पार्कचा हा जो सिग्नल आहे, या पाटणकर पार्कच्या सिग्नलमध्ये तुम्ही इथून पाहिले तर कमीत कमी श- फेरीवाले जे आहेत म्हणजे हातगाड्या ज्या लागतात ते प्रतिदिवशी शंभर ते दीडशे हातगाड्या लागत असतात आणि आज इथे एकही हातगाडी आज तुम्हाला दिसणार नाही. म्हणजे महानगरपालिक पालिकेचा जो आर्थिक स्रोत आहे तो ब- फार प्रमाणाच्या बाहेर इथे आहे आणि काही तासापुरते म्हणजे एक चोवीस तासासाठी मात्र इथल्या टपऱ्या गायब केलेल्या आहेत. आणि उद्या जर तुम्ही पाहाल तर इथे अ, इथे कचरा जमा होणार आहे. ज्या काही गाड्या आहेत त्यांना टाइम लिमिट नाही आहे, त्याच्यावरती कोणाचा अंकुश नाही आहे. ते रात्री बारा एक वाजेपर्यंत त्या गाड्या चालू राहतात. मग ते चायनीजच्या गाड्या असू दे, कुठच्याही खाद्यपदार्थाच्या गाड्या असू दे. म्हणजे ही नालासोपारा वसई विरारची दिशाभूल लोकांची करण्याची पद्धत आहे. उद्या अनेक देशातून म्हणजे अनेक आपल्या आपल्या देशातून हे स्पर्धक इथे येणार आहेत आणि त्यांना मात्र वसई विरारमध्ये जी वस्तुस्थिती वाटते की फार सुंदरशी वस्तुस्थिती आहे, आपल्याला चांगल्या प्रकारचे धावायला मिळतं. मात्र तुम्ही आजूबाजूचे जर रोड पाहिले तर त्या पद्धतीने त्या रोड रोडचं कधीही डागडुजी केली नाही. लोकांची अशी इच्छा आहे की प्रत्येक दोन तीन महिन्याने जर मॅरेथॉन आली तर महा वसई विरार शहर महानगरपालिका याकडे लक्ष देईल का, असंच लोकांच्या मनात एक कुतूहल वाटत आहे. पाहूया मॅरेथॉनच्या नंतर वसई विरार शहर महानगरपालिका कशा पद्धतीने याच्यामध्ये बदल करणार आहे. आपले आयुक्त जे आहेत अ, अनिल कुमार पवार हे एक तारीखपासूनच त्यांची कुठे ट्रेनिंग असल्या कारणाने ते बाहेर गेलेले आहेत. मात्र प्रभारी आयुक्त म्हणून जे अ, रमेश मनाले आहे यांच्यावरती या मॅरेथॉनची जबाबदारी आहे. आणि यावर्षी काही दिवसापूर्वीच विधानसभेच्या निवडणूक झाल्यामुळे अ, इथे सत्ता परिवर्तन झालेले आहे आणि त्याचाच त्याचेच हे पडता पडसाद तर नाहीत ना, असं इथे लोकांना वाटत आहे. Thank you.